स्विंग ट्रेडिंगची नेहमीची परंपरा आपण पुन्हा चालू ठेवलेली आहे आणि अशाच प्रकारे या महिन्याचा जो एक ट्रेड होता, जवळजवळ अशा पडत्या मार्केटमध्ये सुद्धा आपण पाच ट्रेड दिलेले होते, त्याच्यातून दोन ट्रेडमध्ये का तीन ट्रेडमध्ये पैसे मिळाले ते पण आपल्याला बघायचं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या प्रकारे पैसे कमवायला मिळतील, पहिल्याच महिन्यामध्ये पैसे कमवायचे दोन हजार पंचवीस ला ते कसे कमवायचे ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. सुरुवात करूया गेल्या वेळच्या व्हिडिओमधून आपल्याला मिळालेले स्टॉक आणि त्याच्यातून झालेलं प्रॉफिट पहिलं ते बघून घेऊ, म्हणजे आपल्याला आयडिया येईल आणि जे लोक नवीन आहेत त्यांना सुद्धा समजेल की खरंच एंट्री कुठे होती, एक्झिट कुठे होती आणि त्याप्रमाणे आपण जायचं आहे. तर इथे बघूया, सुरुवात करूया. तेरा डिसेंबरचे आपले स्टॉक होते, व्हिडिओ आपल्याला युट्यूबला पडलेला आहे. तर तेरा डिसेंबरला आपण इथे होतो, विचार केला होता की हा ब्रेक होईल आणि मग आपण ट्रेड करू, पण हा ब्रेक झाला नाही आणि हा ब्रेक न झाल्यामुळे आपल्यामध्ये याच्यामध्ये ट्रेड मिळालेला नाही. त्याच्यानंतर दुसरा होता मॅक्स हेल्थ. इथे बघा, मॅक्स हेल्थ मध्ये हा लेवल ब्रेक झाला आणि लेवल होती अकराशे पंचवीस ची. त्याच्यानंतर आपल्याला इथे बघू शकता पॉइंट मिळालेले आहेत आठ टक्के, ब्याण्णव त्र्याण्णव पॉईंट, म्हणजे जवळजवळ खूप चांगल्या लेवलला आपल्याला याच्यामध्ये पैसे मिळालेले आहेत. आपण तर पाच टक्क्याची वार्ता करत होतो, साडेआठ टक्के आपल्याला मिळालेले आहेत आणि अशा पडत्याल्या मार्केटमध्ये मिळालेले आहेत. पुन्हा दुसरा स्टॉक इथे बघू शकता, हा ब्रेकआउट झाला होता. इथे बघा बारा डिसेंबर, म्हणजे इथं आपण दिला होता की हे आपलं इथून एंट्री आहे. तर याच्यानंतर इथं पैसे किती मिळाले, तर जवळजवळ इथे सुद्धा मिळाले साडेपाच टक्के, अडुसष्ट पॉईंट बारा डायनामिक लिमिटेड मध्ये मिळालेले आहेत. आणि त्याच्यानंतर तो अगोदरचा लेवल होता, तो इथून बाईंग होता, टोटल मिळून आपल्याला मिळालेले आहेत साडे सोळा, सोळा पॉईंट सत्याहत्तर टक्के. त्याच्यानंतर बघूया टेक महिंद्राला ब्रेकआउट झालेला नाही आणि दुसरा होता हा ग्लँड फार्मा. मी म्हटलं होतं की हा जरा डीपली अनालिसिस करू, कारण इथे आपल्याला एक पॅटर्न बनतो आणि हा पॅटर्न जरी तुम्हाला वाटतोय ब्रेक होईल किंवा ब्रेक नाही होईल तरी याच लेवलमध्ये फिरणार आणि त्याच्यानंतरच तो ट्रिगर होणार. तर ट्रिगर झालेला नाही आणि मार्केट इथून बघा, इथे डिसेंबर ही तारीख आहे बारा तेरा आणि इथून आता अजून गेलेलं नाही वरती, याच्यातच फिरतोय आणि इथून तो वरती जाणार. तर हे राहिलं आता पाठी. आता आपण बघणार आहोत येणाऱ्या महिन्यामध्ये सत्तावीस डिसेंबरला मी काय काय जमा केलेलं आहे, माझ्याकडे कोणती पुंजी आहे की बाबा मी लावणार आहे आणि मला पैसे मिळणार आहेत, त्या पद्धतीने आपण याच्यावरती ट्रेड करायचं आहे. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, मित्रांनो नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. जसं तुम्हाला शिकायला मिळतं तसं त्यांनाही शिकायला मिळेल आणि मला बरं वाटण्यासाठी खरंच लाईक करायला अजिबात विसरू नका. पुढे बघूया, या महिन्यामध्ये इथे आपण जानेवारीला आता हळूहळू बऱ्याचशा कंपन्यांचे रिझल्ट यायला सुरुवात होतात डिसेंबर क्वार्टरचे, त्यावेळी मार्केट खूप वॉल्टाईल असतं. याच्यासाठी व्हिडिओ मी तुम्हाला कोणत्या प्रकारे द्यायचा तो सोमवारी किंवा मंगळवारी देईनच. आज एक्सपायरी झालेला आहे, दोन तीन दिवस मार्केट सेटल होईल आणि त्याच्यानंतर तो निफ्टीचा व्हिडिओ मिळेल. तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. हे एक सिक्रेट आहे आणि खूप चांगल्या लेवलला दोन हजार पंचवीस ला निफ्टी कशी ट्रेड करणार हे त्याच्यामध्ये सांगितलेलं असेल. आता पुढे बघूया C G power. C G power मध्ये आपल्याला तीनशे अठ्ठ्याऐंशी वरती बाईंग घेतलेली होती. व्हिडिओ युट्यूबला आहे आणि तो व्हिडिओ बारा महिन्याच्या बारा व्हिडिओच्या पहिल्या शृंखलामध्ये आहे. आता ही आपली शृंखला खंडित झालेली आहे, पण रेग्युलर व्हिडिओ आपण देत आलो. आणि ती शृंखला जी होती त्याच्यामध्ये दोनशे चव्वेचाळीस कॉल दिले होते, एकही फेल गेलेला नाही. बरं, पुढे जाऊया. सीजी पॉवरला आपल्याला इथे पॅटर्न बघतो, एक छोटासा पॅटर्न आहे इथे बघा, हा पॅटर्न आहे. हा ब्रेकआउट जर का झाला तर इथे गेला. आता पुन्हा हा ब्रेकआउट झाला तर अजून वरती जाणार, पण इथेपर्यंत जाण्यासाठी कोणता ब्रेकआउट होईल, तर इथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला हा ब्रेकआउट मिळणं गरजेचं आहे. आणि हा ब्रेकआउट मिळाल्याच्या नंतर बघा एक वरती जाऊन खाली येणार, ठरल्याप्रमाणे आपलं पहिली कॅन्डल बनली पाहिजे, नंतर दुसरी कॅन्डल हाय ब्रेक झाला पाहिजे, नंतर तो खाली आला पाहिजे, नंतर एंट्री गेली पाहिजे आणि मग आपण पैसे कमवणार. आणि इथून गेल्याच्या नंतर मग वरती जाणार. म्हणजे काय झालं, हा जो पॅटर्न आहे याला म्हणतो आपण रायझिंग वेज पॅनल आणि या पॅनलमध्ये हा ट्रेड करायला लागलेला आहे. या रायझिंग वेज पॅनलवरती हे छोटे छोटे ब्रेकआउट जसे ब्रेक होत जातील तसं तुम्हाला पैसे मिळतील. सीजी पॉवर मध्ये तुम्हाला सातशे सत्याहत्तरच्या वरती क्लोज झाला पाहिजे, त्यावेळी तुम्हाला आठशे सत्तरचं टार्गेट मिळेल आणि आठशे सत्तरच्या वरती क्लोज झाल्याच्या नंतरचं टार्गेट सांगू शकत नाही, नऊशे साठ, नऊशे सत्तर, हजार रुपयेपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. अशा पद्धतीने याच्यावरती तुम्हाला बघायचं आहे. हे अनालिसिस करावं लागेल. मी माझ्या पद्धतीने अनालिसिस करतोय, तुम्हीही तुमच्या पद्धतीने अनालिसिस करा. आता पुढचा स्टॉक बघूया आपण. इथे पुढचा स्टॉक आपण बघूया आर ई सी लिमिटेड. आपण घेतलेला आहे एकशे एकोणसत्तर रुपयांना. माझ्याकडे भले छोटा किमतीला घेतलेला आहे, पण मी ब्रेकआउटला युट्यूबला दिलेला आहे आणि हे सगळं मी लाईव्ह मार्केटमध्ये दाखवलेलं आहे. छोट्याशा कारणामुळे मी लाईव्ह मार्केटला येऊ नाही शकलो. या महिन्यामध्ये आपण यायचा प्रयत्न करू, दोन तीन दिवसासाठी एक प्रयत्न माझा जरूर असेल. आलो तर आपण लाईव्हला युट्यूबला भेटणारच आहोत. पुढे जाऊन बघूया इथे आता आर ई सी मध्ये हा एक मोठा पॅटर्न ब्रेकआउट जर का झाला तर खूप चांगल्या लेवलला इथे आपल्याला पैसे मिळणार आहेत. पण छोटासा ब्रेकआउट अजून कुठे मिळेल का इथपर्यंत जाण्यापेक्षा? तर हा ब्रेकआउट जो आहे छोटासा तो सुद्धा आपण इथे बघू शकतो. हा म्हणजे पाचशे सदुसष्ट रुपयाच्या वरती जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत आर ई सी मध्ये आपल्याला काम मिळणार नाही स्विंग मध्ये करण्यासाठी. तर इथे तुम्हाला पाचशे सदुसष्ट म्हणजे सत्तरच्या वरती क्लोज होऊ द्या, त्याच्यानंतरच स्विंग मध्ये ट्रेड करा. नाही तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी घ्यायचं असेल तर प्रत्येक वेळी एक काम करायचं आहे आपल्याला, या ट्रेंड लाईनला जिथं येईल त्यावेळी तुम्हाला बाय करत जायचंय. ज्या दिवशी ब्रेकआउट होईल चांगले पैसे मिळतील, हा ब्रेकआउट होईल चांगले पैसे मिळतील. हा काय झाला, इन्व्हेस्टमेंट कम स्विंग. अशा प्रकारे सुद्धा आर ई सी लिमिटेड मध्ये काम करू शकतो. पुढचा स्टॉक बघूया. पुढचा स्टॉक कोणता आहे याच्यावरती आपण चर्चा करूया. I C I C I bank. या I C I C I बँकेमध्ये आपण रोज पैसे कमवतो. ज्यावेळी आपण युट्यूबला येत होतो त्यावेळी सुद्धा आणि आपल्या इंट्राडेच्या ग्रुपमध्ये सुद्धा मी देत असतो. इंट्राडेच्या ग्रुपमध्ये सुद्धा मी आज बघा इंट्राडे दोन ट्रेड दिले होते, ऑल टार्गेट बुक असं दिले दोन ट्रेड. एक आहे पहिला दिला होता, इग्नोर करायला सांगितला कारण तो ब्रेकआउट नाही झाला, मारुती वॉचलिस्ट मध्ये ठेवला, एम एम नाही मिळाला तर इग्नोर करा, म्हणजे मिळाला नव्हता, टार्गेट झालेला आहे पण मी टाईप करेपर्यंत गेलेला आहे. याचा अर्थ काय मित्रांनो, असे स्टॉक आपण शिकल्याच्या नंतर नक्की पैसे कमवू शकतो. आणि हे मी सांगेपर्यंत तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत ते तुमच्या हातातून टार्गेट मिस होतात. त्यामुळे शिकायचा प्रयत्न करा. आणि शिकण्यासाठी मी सांगितलं होतं खूप चांगल्या लेवलला आपण शिकवतो लाईव्ह मार्केटमध्ये. येणाऱ्या एक दोन महिन्याच्या आसपास जीएसटी लागू होणार आहे, माझं सर्टिफिकेट येतं, त्याच्यानंतर फीज वाढलेली आहे, कारण त्या पद्धतीने सर तो खर्च असतो. लास्ट टाइम पण मी हे बोललो होतो की हे सगळं करत असताना आपल्याला खर्च जास्त येतो, म्हणून जोपर्यंत कमी किंमत आहे तोपर्यंत करून घ्या कोर्स म्हणून सांगितलेलं होतं. आता सुद्धा अजून चान्स गेलेला नाही. फोन करा, समोर दिसणाऱ्या नंबरवरती हाय करा किंवा कॉल करून विचारू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. आता पुढे जाऊया. हा आमचा ऑप्शनचा ग्रुप झाला आणि इंट्राडेच्या ग्रुपला सुद्धा मी असेच ट्रेड दिलेले होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा पैसे मिळालेले आहेत. एक दिलेला आहे बँक निफ्टी पी, आता बँक निफ्टीच्या पीई मध्ये सुद्धा आपल्याला पैसे मिळाले, पण खूप कमी मिळाले, सतरा टक्के अठरा टक्के मिळालेले आहेत. आणि या सतरा टक्के अठरा टक्के मध्ये आपण प्रॉफिट बुक नाही केलं. शेवटी काय केलं, एक तर म्हटलं कॉस्ट टू कॉस्ट निघा, नाही तर सतरा टक्क्याला एक्झिट करा. तर आम्ही काय करतो, वन बाय वन कसं घ्यायचं याच्यावरती लाईव्ह मार्केटमध्ये फोकस करत असतो. म्हणूनच सर्वांना एक कळकळीची विनंती असते की शक्यतो मार्केट शिकल्याशिवाय तुम्ही अजिबात पैसे मार्केटमध्ये लावायचे नाहीत, नाहीतर अनुभव तुमच्याकडे आहेतच आणि जे नवीन आहेत त्यांनी ऐकून तरी अनुभव घेतले असतील. आता पुढे जाऊया, पुढचा स्टॉक कोणता आहे बघण्यासाठी. पुढचा स्टॉक आहे I C I C I bank आणि या I C I C I bank वरती इथे बघू शकता एक पॅटर्न बनतोय आणि हा पॅटर्न आहे असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न. या असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नला आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे. खूप चांगल्या लेवलला पैसे मिळतील स्विंगसाठी असं मला वाटतंय. तुम्ही सुद्धा याच्यावरती प्रयत्न करू शकता. आणि हा एक मिळतोय मला पॅटर्न ब्रेकआउट. इथे बघा कप आणि हँडल पॅटर्न, या कप आणि हँडल पॅटर्नला आणि असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नला जर का ब्रेकआउट झाला तर आपण इथं खूप चांगल्या लेवलला पैसे कमवेल असं माझा अंदाज आहे. पुढे जाऊन बघूया बाईंग कुठे येते. तेराशे पन्नासच्या वरती जोपर्यंत क्लोज होत नाही तोपर्यंत आयसीआयसीआय बँकेमध्ये आपल्याला स्विंग मध्ये एंट्री मिळणार नाही. आणि इथे एक छोटीशी एंट्री घ्यायची असेल तर छोट्याशा एंट्रीसाठी आपल्याला एक जागा आहे, ती जागा इथे म्हणजेच इथे काय होणार, एक तर तुम्हाला स्विंग कम इन्व्हेस्टमेंट, हा ब्रेकआउट आहे, इथे रिट्रेसमेंट आहे, एक तर इथं हा ट्रेंड लाईन पकडून चालला आहे. ज्यावेळी इथे बाईंग होणार त्यावेळी मार्केट वरती वरती जाऊ शकतं आणि जसं वरती जाईल तसं तुम्हाला खालतून मिळालेला असेल तर चांगले पैसे मिळू शकतात. हा झाला इन्व्हेस्टमेंट कम स्विंग. आता पुढे जाऊया, पुढचा एक आपण स्टॉक बघणार आहे रिलायन्स. रिलायन्स मध्ये बऱ्याचशा लोकांच्या कमेंट होत्या, त्यामुळं मी एक वेळ म्हटलं चार्ट अनालिसिस पण करू आणि स्विंगला सुद्धा मिळतोय काय बघू, पण इन्व्हेस्टमेंट कम स्विंग अशा पद्धतीने हा स्टॉक आपण घेऊ शकतो. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन आहेत त्या सर्वांनी आपल्या चॅनलला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. रिलायन्स वरती बघणार आहोत आपण कोणत्या लेवलला ट्रेड करायचा आहे. इथे बघा, ही एक लेवल आहे ब्रेकआउटची.
बाराशे चौऱ्याण्णवची, ती झालेली नाही. तिथून मार्केट खाली आलं, कारण याच्यानंतर एक रिट्रेसमेंट आला होता आणि हा रिट्रेसमेंट घेतला नाही आणि इथे होता एक पॅटर्न ब्रेकआउट. तो पॅटर्न ब्रेकआउट व्हायला हवा होता. इथे बघा, हा पॅटर्न ब्रेकआउट जर झाला असता तर मार्केट खूप चांगलं वरती गेलं असतं. आता मार्केट इथे खाली आलंय, इथे एक पॅटर्न बनतोय. जर का हा पॅटर्न ब्रेक झाला तर बाराशेच्या खाली जर का ट्रिगर झाला तर समजायचं खाली आपली लेवल बाराशे पासून इथे मिळणार आहे आपल्याला पुढची लेवल अकराशे पस्तीसची, इथपर्यंत जाऊ शकतं रिलायन्स. आणि या पद्धतीने आपण या रिलायन्सकडे बघितलं पाहिजे. म्हणजे काय करू आपण, इथे जर का ट्रिगर झाला, जर का इथे एक पॅटर्न बनलं आणि जर का हे ट्रिगर झालं खाली तर इथपर्यंत येणार आणि इथून आपण बाय करू इन्व्हेस्टमेंट कम स्विंगसाठी इथे आपण बाय करू शकतो. आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक के ई आय इंटरनॅशनल. या स्टॉकला आपण इथून कायमच कित्येक वेळा बाय केले आणि कित्येक वेळा सेल केलेलं आहे. आणि हे व्हिडिओ बनल्याच्या नंतरच्या लेवल असतात आणि त्याच लेवल बऱ्याचशा व्हिडिओच्या मध्ये आपल्या असणार आहेत. प्रत्येक वेळी याच्यामध्ये पैसे मिळतात म्हणून मी हा प्रत्येक वेळी घेत असतो. यावेळी सुद्धा मला मिळालेला आहे. आता इथे बघायचं, एक लेवल आपल्याला इथे मिळणार आहे, ती कोणती इथे बघू शकता तुम्ही. समजा मार्केट इथून खाली येते, वरती जाऊन खाली येते, तर इथे तुम्हाला बाय करायचे कारण हा ब्रेकआउट आहे आणि इथून एवढं प्रॉफिट मिळालेलं आहे. समजा इथून खाली आला, हा बेस बनला, तर ब्रेकआउट स्टॉक वरती ज्यावेळी बेस बनतो त्यावेळी इथून मार्केट वरती जाण्याचा चान्स असतो. पण हा ट्रेंड लाईन ब्रेक झाला पाहिजे. हा ट्रेंड लाईन ज्यावेळी ब्रेक होईल त्यावेळी इथून आपल्याला स्विंगसाठी ट्रेड करायचा आहे. म्हणजे कुठे बाय करणार आपण, ही बाय लेवल जी असणार ती लेवल इथे असणार. चार हजार चारशे वीसच्या वरती ज्यावेळी जाणार त्याच वेळी आपल्याला बाय करायचं आहे. तोपर्यंत के ई आय इंडस्ट्रीमध्ये बाय होणार नाही आणि बाय झाल्याच्या नंतर आपल्याला चार हजार सातशे पर्यंत टार्गेट मिळू शकतं असा माझा अंदाज आहे. तुम्हीही तुमच्या पद्धतीने अनालिसिस करा. मित्रांनो, शेवटचा stock analysis करायच्या अगोदर आपल्याला बऱ्याचशा लोकांना जॉईंट व्हायचं असतं टेलिग्राममध्ये आणि टेलिग्रामची लिंक जी असते आपली ती टेलिग्रामची लिंक स्विंगची असते आणि इंट्राडेची असते, वेगळ्या वेगळ्या दोन्ही आहेत. त्या दोन्ही लेवल ज्यावेळी तुम्ही समोर बघा एक नंबर दिसतो, त्या नंबरवरती तुम्ही हाय केल्याच्या नंतर, पहिल्या वेळी हाय केल्याच्या नंतर, दुसऱ्या वेळी हाय केल्याच्या नंतर पहिल्या वेळी आलेला एस एम एस तुमच्याकडून जरी डिलीट झाला असेल तर तो तुम्हाला परत येत नाही. त्यामुळे पहिल्या वेळी जो कोणी हाय केलेला आहे तो एस एम एस तुम्ही परत बघू शकता. त्याच्यामध्ये एक लिंक येते, त्या लिंकमध्ये तुम्ही जॉईंट होऊ शकता. वेगळ्या दोन्ही लिंक वेगळ्या वेगळ्या आहेत. एक लिंक आहे इंट्राडेची, एक लिंक आहे स्विंगची. तुम्हाला जिथं काम करायचं आहे तिथं तुम्ही जॉईंट होऊ शकता. आत्ता बघूया व्होल्टासमध्ये आपण काम कसं करायचं आहे. व्होल्टास बेस बनलाय इथे आणि या बेसला एक इथे पॅटर्न सुद्धा बनतोय. इथे बघा, या बेसवरून जर का आपल्याला बाय करायला मिळाला तर खूप चांगलं होईल, कारण इथे पॅटर्न बनला एक आणि हा पॅटर्न बनताना इथे हा ट्रेंड लाईन पकडलेला आहे आणि या ट्रेंड लाईनला एक पॅटर्न बनलेला असताना इथे आपण बाय करू शकतो. आणि ही जी बाईंग लेवल आहे ती बाईंग लेवल जर का तुम्हाला मिळाली ब्रेक होऊन तर ब्रेकआउट लेवल आहे सतराशे पंचवीस ची, त्याच्यावरती बाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ट्रेड मिळणार आहे, तरच आपण या ट्रेंड लाईन पर्यंत पुन्हा जाऊ शकतो. इथं आपण प्रॉफिट बुकिंग करावं लागेल, इथून पुन्हा खाली येईल, इथून पुन्हा बाय करायचं. याच्यावरती ज्यावेळी ट्रेंड जाईल ट्रिगर होऊन त्यावेळी पुन्हा इथं आपल्याला बाय करायला मिळू शकतं. ती बाय लेवलची अठराशे वीस अठराशे तीस जी काय येईल त्यावेळी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचा प्रयत्न करू. पण हे ब्रेकआउट इथं मिळालं आपल्याला तर सतराशे वीसच्या वरती जर का ब्रेकआउट मिळालं तर खूप चांगल्या लेवलला व्होल्टासमध्ये सुद्धा चांगले पैसे मिळतील असं मला वाटतंय. मित्रांनो, व्हिडिओ आपण इथेच थांबू. धन्यवाद.